Parbhani जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये टोमॅटोला प्रति किलो दहा रुपयांचा भाव मिळतोय. त्यामुळे tomato उत्पादक शेतकरी संकटात सापडला. शेतकऱ्यांना tomato बाजारपेठेत घेऊन जाणे परवडत नसल्यामुळे जनावरांना tomato टाकताना पाहायला मिळतात. पूर्णा तालुक्यातील लिमला येथील शेतकऱ्यांनी एक एकर क्षेत्रात कलिंगडची लागवड केली. अवघ्या सत्तर दिवसांच्या कालावधीत त्यांचे पीक परिपक्व होऊन विक्रीस तयार झाले असून त्यांच्या एका एकरात पंधरा टन कलिंगडाचं उत्पादन झालं. जळगाव जिल्ह्यातील अनेक भागात उन्हाळी बाजरी काढणीला सुरुवात झाली असून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक वाढली. मात्र बाजरी कापण्यासाठी मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली. सध्या जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत बाजारीला बाजरीला दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. Hingoli जिल्ह्यात गुरांच्या चाऱ्यासाठी शेतकरी तयारी करताना पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील पांगरी, इंचा, चोरजवळा, जामठी या भागात शेतकऱ्यांनी गुरे जगवण्यासाठी ज्वारी मक्याची सर्वाधिक जास्त पेरणी केली. त्यामुळे गुरांसाठी हिरवा चारा उपलब्ध करण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न आहे. धुळे जिल्ह्यात farmer I D काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग पाहायला मिळते. यावेळी जिल्ह्यातील एक लाख साठ हजार शेतकऱ्यांनी farmer I D काढले आहेत. कृषी क्षेत्रातील योजनांच्या जलद लाभासाठी farmer I D महत्त्वाचा आहे. farmer I D काढण्यासाठी पंधरा मे पर्यंतची मुदतवाढ आता देण्यात आली. नंदुरबारमध्ये शेताच्या बांधावर लागलेल्या हिरव्या चाऱ्याच्या विक्रीतून मजुरांना काहीसा रोजगार मिळतोय. त्यामुळे त्यांना काहीसा रोजगार उपलब्ध झालाय. सध्या शेतीकामे नसल्याने बागायत क्षेत्रातील शेताच्या बांधावरून तयार झालेला हिरवा चारा कापून त्याची विक्री मजूर करत आहेत. Nanded बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये मागील काही दिवसांपासून हळदीची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. मागील आठ दिवसात हळदीला जास्तीत जास्त तेरा हजार शंभर प्रति क्विंटल भाव मिळाला होता. मात्र आता या दरात एक हजार सहाशे रुपयांनी घसरण झाली असून सध्या हळदीला अकरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. जळगाव जिल्ह्यात लिंबूची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली, त्यामुळे दरात देखील मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. सध्या बाजारात लिंबू एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये किलो विकला जात आहे, तर किरकोळ बाजारात लिंबूचे दर एकशे ऐंशी ते दोनशे रुपये प्रति किलो आहेत. धुळे तालुक्यातील धामणगाव येथील अकरा एकर क्षेत्रावरील मका जळून खाक झाला. यामुळे शेतकऱ्याचे सुमारे आठ लाख रुपयांचं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटमुळे मका पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. तर शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली. कांद्याचे भाव स्थिर करण्यासाठी केंद्र सरकारने नाफेडमार्फत खरेदीची घोषणा केली. मात्र पंधरा दिवस उलटूनही खरेदी सुरू न झाल्यानं शेतकरी संतप्त झालेत. तर सध्या कांद्याला प्रति क्विंटल सरासरी नऊशे ते अकराशे रुपये इतकाच भाव मिळतोय. कांद्याच्या दरातील या घसरणीमुळे शेतकरी अडचणीत सापडले.
कापूस पिकात तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादकता वाढते असं निरीक्षण साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजिकल सेंटरच्या अभ्यासात नोंदवण्यात आलं. ठिबक सिंचन, ठिबक फर्टिगेशन आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन या तंत्रांच्या माध्यमातून उत्पादकता वाढवणं शक्य आहे असं या अभ्यासात म्हटलंय. पारंपरिक भात शेती परवडत नसल्याने रायगडमधील शेतकऱ्यांनी फळझाडे लागवडीकडे लक्ष वळवलं. त्यामुळे पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी फक्त किनारपट्टीवरील भागात मर्यादित असलेले फळझाड क्षेत्र विस्तारत आहेत. डोंगर माथ्यावरील फळझाडे लागवडीबरोबर आता भात शेती आणि माळरानावरही आंबा फळपिकं बहरू लागली.